नमस्कार मित्रांनो, Aplie property यूट्यूब चॅनलवरती तुमचे सर्वांचे स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच बाजूचे बेल आयकॉन पण दाबा, जेणेकरून असेच प्रॉपर्टीचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहण्यासाठी मिळतील. तर चला मित्रांनो, आज आपल्याकडे जे क्षेत्र विक्रीसाठी आलेले आहे त्याविषयी माहिती पाहूया. आज आपल्याकडे संपूर्ण बागायती अशी दहा एकर प्रॉपर्टी विक्रीसाठी आलेली आहे. ही प्रॉपर्टी आहे गाव खरवंडी, जिल्हा अहिल्यानगर येथील. तर मित्रांनो, सदरील प्रॉपर्टीमध्ये तुम्ही पाहू शकता संपूर्ण मका हे पीक आहे. ही प्रॉपर्टी पूर्णपणे बागायती अशी दहा एकर प्रॉपर्टी आहे. या प्रॉपर्टीमध्ये जाण्यासाठी तुम्हाला पक्का असा शिवरोड आहे, तसेच विजेचे सेपरेट कनेक्शन आहे. तसेच मित्रांनो, या प्रॉपर्टीमध्ये तुम्हाला एक शेत तलाव देखील मिळत आहे. तसेच मित्रांनो, पाण्याची सुविधा जर तुम्ही जर म्हणाल तर या प्रॉपर्टीमध्ये तुम्हाला विहीर तसेच एक बोर हे पाण्याचे मुख्य स्रोत इथे उपलब्ध आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे या प्रॉपर्टीमध्ये तुम्हाला पाण्याची सुविधा आहे. तुम्ही या प्रॉपर्टीमध्ये कुठलेही पीक घेऊन भरघोस उत्पन्न काढू शकता. या प्रॉपर्टीमध्ये सध्या मका तसेच डाळिंब ही पीक प्रामुख्याने आहे. तर मित्रांनो, हे संपूर्ण असे दहा एकर क्षेत्र विक्रीसाठी आहे. तर याची किंमत जी आहे प्रति एकरी बावीस लाख रुपये एकर अशा पद्धतीने शेतकरी सांगत आहे. जर मित्रांनो तुम्हाला हे क्षेत्र आवडले असेल तर दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला या क्षेत्राची व्हिजिट करून दिली जाईल. धन्यवाद.